चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि दोन तीन दिवस मी व्हिडिओ पोस्टच केला नाही. मलाही जरा चुकल्या चुकल्यासारखंच वाटत होतं, कारण जसं तुम्हाला व्हिडिओ बघण्याची सवय झाली आहे तसंच मला पण रोज व्हिडिओ पोस्ट करण्याची सवय झालेली आहे. आणि व्हिडिओ एखाद्या दिवशी पोस्ट नाही झाला की चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, काहीतरी दिवसातनं मिस केल्यासारखं वाटतं. आणि दोन तीन दिवस मला अजिबात बरं वाटत नव्हतं, सर्दी, खोकला, घसा, अजूनही माझे दोन्ही कान खूप दुखतायत. तर त्याच्यामुळे आणि पाऊस खूप होता आमच्या इथे दोन तीन दिवस, म्हणून व्हिडिओ पोस्टच केला नाही. आज थोडं बरं आहे तर म्हटलं आज आपण एक छोटीशी रेसिपी घेऊया. तर आज आपण मिरचीचा आणि दाण्याचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी छोटीशी रेसिपी आज मी घेणार आहे, कारण मला बरं वाटत नाहीये, पण आज छोटीशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया. आज आपण बघूया मिरचीचा आणि दाण्याचा ठेचा. माझी तब्येत बरी नाहीये त्याच्यामुळे आज अगदी छोटीशीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडंसं मला ॲडजस्ट करून घ्या. आता याच्यासाठी लागणारे हे वाटीभर दाणे, कच्चेच दाणे मी घेतलेले आहेत आणि लसूण घेतलाय साधारणतः दहा बारा पाकळ्या आणि मिरच्या जरा घेतल्या आहेत माझ्या अंदाजाने. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आणि फोडणी करून घ्यायची आपल्याला रेग्युलर. तर हा हे जे दाणे आहेत हे जाडसर आपल्याला मिक्सरमधून याची भरड काढून घ्यायची आहे. तर हे जे दाणे आहेत हे मिक्सरमधून आपण याची भरड काढून घेऊया. जाडसर वाटायचे, पूर्ण बारीक दाण्याचा कूट करायचा नाहीये, जाडसर दाणे मिक्सरवर वाटून घेऊया. हे बघा, जाडसर अशी भरड मी दाण्याची काढून घेतलेली आहे. बघूया. इथे फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे. साधारणतः आपल्या तेलातल्या दोन ते अडीच पळ्या तेल घेतलंय, कारण हा ठेचा जो आहे हा आपल्याला परतायचा आहे. मोहरी घालायची, जिरे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि छान लागतो हा ठेचा. हिंग हिंग घातलाय, हळद आणि ही फोडणी होईपर्यंत ही फोडणी एकदा तडतडू द्यायची. मग थोड्या गॅस दोन मिनिटं बंद करायचा. खूप अगदी त्या फोडणीमध्येच आपल्याला मी हे घालायचं नाही दाण्याचं कूट, कारण मग जळून जातं ते, खाली लागतं म्हणून. तोपर्यंत हा जाडसर वाटलेला कूट आहे हा मी काढून घेते एका वाटीमध्ये आणि ह्या मिरच्या आणि लसूण हे पण जरा जाडसर वाटून घेते मिक्सरमध्येच. हे बघा, मिरच्या आणि लसूण थोडंसं जाडसर वाटून घेते आणि मग हे आपल्याला एकत्र याच्यामध्ये परतायचंय मीठ घालून. खसका होतो मिरची मिक्सरला काढली तरी. हे वाटण केलंय, गॅस मी लावून घेते आता.
आणि याच्यामध्ये पहिल्यांदी हा जो दाण्याचा कूट आहे हा घालायचा आणि नंतर ही जी मिरची आहे आपण वाटलेली ही मिरची याच्यामध्ये फोडणीमध्ये घालायची सगळी आणि एकत्र परतायचं छान. मिरची किती तिखट आहे याच्यावरती तुम्ही ठरवायचं की मिरची किती घ्यायची, ते मिरचीच्या तिखटपणावर आहे. आजकाल मिरच्या जास्त तिखट मिळतच नाही म्हणून मी थोडीशी मिरची जास्त घेतली. तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. हे बघा, हे मस्तपैकी असं परतून घ्यायचं. याच्यामध्ये मीठ घालायचं अंदाजाने, कारण हिरवी आणि अशी काळसर मिरची असेल तर ती लवंगी जास्त तिखट असते. पण मी एवढ्यातल्या एवढ्या दोन तीन वेळा मिरच्या आणल्या पण त्याला तिखटपणाच जास्त नाहीये सध्या, म्हणून मी ही मिरची जरा थोडी जास्त घेतली. तुमच्या इथेच अगदी तिखट मिरच्या मिळत असतील तर थोडी मिरची कमी घ्यायची. आपल्या मिरचीच्या तिखटपणावर अवलंबून असतं. हे बघा, हे असे दाणे दाणे जे आहे ना हे थोडेसे जाडसर दळून घ्यायचे. हे असे दाणे दिसत आहेत बघा त्याच्यामध्ये थोडे थोडे. हे मस्तपैकी दोन ते पाच मिनिटासाठी छान परतून घेऊया. परतलेला आहे, याच्यावर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया. मस्तपैकी झाकण ठेवायचं म्हणजे जरा तो व्यवस्थित छान होतो ठेचा. पाच मिनिटांनी मग मी बोलते तुमच्याबरोबर. हे झाकण पाच मिनिटं असंच ठेवायचं, छान मस्त तो असा एकजीव होऊ द्यायचा ठेचा आणि मग बघूया. पाच मिनिटं झालेले आहेत, मी गॅस बंद करते, झाकण काढूया. मस्त ठेचा आपला तयार आहे. बघा, झाकण ठेवलं की छान मऊसर होतो, चवीला चांगला लागतो. आता तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता या भांड्यामध्ये मी तो ठेचा जो आहे तो काढून घेते. झालेला आहे, हे बघा मस्त झालाय. याच्यामध्ये काढून घेते. तेल थोडंसं जास्त का लागलं कारण मग खराब होत नाही, आपल्याला आठ पंधरा दिवस आरामात हा ठेचा टिकतो, म्हणून थोडंसं रोजच्यापेक्षा तेल जास्त घातलेलं आहे. जास्त म्हणजे मापातच आहे, नाही तर तुम्ही लगेच कमेंट कराल केवढं तेल घातलंय, तसं नाहीये, मापातच तेल घातलेलं आहे. हे बघा, हा ठेचा तयार आहे. कसे वा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, हे बघा मस्तपैकी ठेचा तयार आहे. व्हिडिओ आजचा कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असा ठेचा नक्की करून बघा. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, मी चैत्रगौरीचा एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मला भरपूर लोकांच्या म्हणजे काही ठराविक खूप छान छान कमेंट पण आलेले आहेत, पण काही जे ठराविक लोक आहेत निगेटिव्ह बोलणारे, त्यांनी मला अशी कमेंट केली की तुम्ही डाव्या हाताने चैत्रगौर का बसवता? तर मला सांगा, डाव्या हाताने कोणी देवाची पूजा करेल का? तो मोबाईल शूटिंग करताना मोबाईल अपोजिट साईडला ठेवला गेल्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय की मी डाव्या हाताने पूजा करते. देवा देवाची पूजा डाव्या हाताने कोणीही देवकार्य करत नाही. तर प्लीज तुम्ही कोणाचं मन दुखेल अशा कमेंट करू नका. आणि कारण नसताना एक जण बोललं म्हणून लगेच दुसऱ्याने तसंच बोलायचं असं करू नका. व्हिडिओ नीट बघा आणि मगच तुम्ही कमेंट करा. उगीचच कोणाचं मन दुखेल अशा कमेंट करू नका, कारण डाव्या हाताने कोणीही देवाचं कार्य करत नाही. आणि हातात बांगड्या का घातल्या नाही हे सांगण्या इतकं म्हणजे हे सांगायची काहीही गरज नाहीये, कारण माझ्या हाताला त्या दिवशी ॲलर्जी आली होती, त्याच्यामुळे मी बांगड्या घातल्या नव्हत्या. आणि डाव्या हाताने कोणीही देवाची पूजा करत नाही. तर प्लीज कृपया तसे कोणाला दुख मनाला दुखेल किंवा कोणाला वाईट वाटेल असे व्हिडिओ करू नका. जेव्हा देवपूजा करताना मोबाईल अपोजिट साईडला ठेवला जातो तेव्हा ते दिसताना शूटिंगमध्ये डाव्या हाताने करतायत पूजा असंच वाटतं, तर तसं नाहीये, मोबाईलची दिशा तशी होती म्हणून तुम्हाला तसं ते वाटतंय. तर व्हिडिओ बघितल्यानंतर विचारपूर्वक कमेंट करा, उगाचच काहीही कोणाला दुखवेल, कोणी दुखवलं जाईल अशा कमेंट करू नका प्लीज. मला तेवढंच सांगायचं होतं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.